अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे, चार चरणाचा आहे. सुंदर अशा प्रकारे नियोजन आपण केलंय. सहाव्या दिवसाची सेवा आहे. पुढच्या वर्षी आपलं पंचवीसावे वर्ष येत आहे. संप्रदायामध्ये कोणती साधना बारा वर्ष केली की एक तप पूर्ण होत असतं आणि दोन तप पूर्ण झाली की त्याच्या पुढचं रौप्य महोत्सवी वर्ष. सप्ताहाचं पंचवीसावं वर्ष म्हणजे रौप्य महोत्सवी वर्ष असतं. मोठ्या उत्साहामध्ये आपण हे वर्ष साजरं कराल. आता हा उत्सव संपल्यानंतरच एक वर्षापासून आपण तयारी लागला लागा म्हणजे पुढचं वर्ष येईपर्यंत आपण चांगल्या प्रकारे जोमाने उत्साहाने भगवान परमात्म्याच्या या सप्ताहाचा उत्सवाचा आपण रौप्य महोत्सव साजरा करू शकू. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. कोणी म्हणे महाराज एवढा मोठा उत्सव कशा करता साजरा करायचा? उत्सव उत्सव म्हणजे काय तर ऐका, उत्सव या शब्दामध्ये दोन पद आहेत, उत अधिक सव. उत म्हणजे वर येणे आणि सव म्हणजे आनंद. ज्या क्रियेमुळे माणसाचा आनंद वर येतो त्याला म्हणतात उत्सव. नाही तर संसारामध्ये आपला आनंद एवढा खाली गेलाय, एवढा खाली गेलाय, जर कॅमेरामॅन समोर उभा राहिला तर तो म्हणतो थोडासा हसावं, फोटो चांगला येईल तुमचा. मला वाटतं आपल्या जीवनातला सर्वात वाईट दिवस तोच आहे की ज्या दिवशी फोटोग्राफरला सांगावं लागतं स्माईल प्लीज. एवढा आपला आनंद खाली गेलाय, तो वर काढण्याकरता हा उत्सव आपण साजरा करायचा. विठ्ठल विठ्ठल. हा उत्सव कशा करता साजरा करायचा? म्हाताऱ्या माणसांकरता का? म्हाताऱ्या माणसांकरता नाही, मग या बालगोपाळांकरता. ही नवीन पिढी सुसंस्कारित व्हावीत, कारण शाळेमध्ये फक्त शिक्षण मिळतंय, संस्कार मिळत नाही. कारण कॉलेज झालेचे झालेले पोरं कसे वागतायत आपण पाहतोय. ते शिकून गेलेत म्हणजे ते सुशिक्षित आहेत, संस्कारित नाही आहेत. संस्कार देण्याकरता एवढा एकच धर्ममंडप आता शिल्लक राहील. कीर्तनाचा मंडप असेल, कथेचा मंडप असेल, या कथेच्या कीर्तनाच्या मंडपामध्ये तुमच्या मुलांना मुलींना बळजबरी आणत जा, कारण टीव्हीतून, मोबाईलतून आणि शाळेतून संस्कार मिळत नाही. शिक्षण मिळेल कदाचित, मनोरंजन होईल, परंतु संस्कार देण्याचं एकच सामर्थ्य कीर्तनामध्ये, कथेमध्ये, या सांप्रदायिक कार्यक्रमामध्ये आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि म्हणून ही जी नवीन पिढी आता घडते यांच्यावर चांगले संस्कार पडावेत, सुसंस्कारित पिढी निर्माण व्हावी याच्याकरता आपण हा उत्सव करायचा. प्रतिवर्षी आपण हा उत्सव करत असतो. चोवीसाव्या वर्षामध्ये आपण पदार्पण केलंय आणि सहाव्या दिवसाच्या सेवेमध्ये आपण उपस्थित आहोत. याच्याकरता जगद्गुरु तुकोबारायांचा सहा चरणात पाच चरण चार चरणाचा अभंग सहाव्या दिवशी सुंदर अशा प्रकारे आपण निवडलाय. या अभंगातून तुकोबाराय आपली चिंता कशामुळे नष्ट झाली याचं कारण सांगतायत. प्रस्तावना मी मांडतो, एका वाक्याने प्रस्तावनेला सुरुवात करतो. कोणी म्हणेल महाराज जवळजवळ आता साडेनऊच्या पुढे वेळ गेला, आता तुम्ही प्रस्तावना कधी मांडणार आणि मग अभंगात कधी प्रवेश करणार? त्यापेक्षा प्रस्तावना न मांडता डायरेक्ट अभंगात प्रवेश करा ना. तसं जर केलं तर अभंग लवकर लक्षात येत नाही. प्रस्तावनेशिवाय अभंग लवकर लक्षात येत नाही. मी सांगतो, कधी कधी मराठी वाक्य सुद्धा लक्षात येत नाही. मी एक मराठी वाक्य सांगतो आपल्याला. दुपारचे दोन वाजले होते आणि एक महिला आपल्या पतीला फोन करते, अहो लवकरात लवकर घरी या. म्हणे का तुम्ही लवकरात लवकर घरी या, पण का? अहो म्हटले तुमची मुलं माझी मुलं आपल्या पोरांना मारतायत. की तू लोकांना समजलं आहे काय म्हणते ती? तुमची पोरं माझी पोरं आपल्या पोरांना मारतायत. वाक्य मराठी का इंग्रजी? मराठी काय? पण किती लोकांना समजलं? आता याच्याकरता मला परत प्रस्तावना मांडावी लागेल. हे जे जगत दिसतं या जगतामध्ये दोन प्रकारची संस्कृती आहे. एक पौर्वात्य संस्कृती आणि दुसरी पाश्चात्य संस्कृती. पौर्वात्य संस्कृती म्हणजे हिंदू धर्म संस्कृती. आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये विवाह होतात, लग्न लागतात आणि मरेपर्यंत पती पत्नी एकत्र राहतात. मरेपर्यंत? हो मरेपर्यंत. मग कोणी म्हणतील महाराज हे घटस्फोट काय भानगड आहे? घटस्फोट हा शासनाला मान्य असेल, शास्त्राला नाही. कारण शास्त्रामध्ये एकही उदाहरण नाही की यांचा घटस्फोट झाला नाही, दोघं वेगळे झाले असं. ते शासनाला मान्य, शास्त्राला नाही. आपल्या हिंदू परंपरेमध्ये एकदा मुलगी दिल्या गेली की ती मरेपर्यंत पतीचा संसार करते, मरेपर्यंत. मग तो पती तिच्या प्रारब्धाने कसा का असेना, पती कसाही असो का कसाही असो, येतंय का लक्षात? पती कसाही, कारण जो आपल्या प्रारब्धाने मिळालाय, पत्नीच्या जीवनामध्ये जो पती प्राप्त होतो तो आपल्या प्रारब्धाने, आणि पतीच्या जीवनामध्ये जी पत्नी प्राप्त होते ती सुद्धा प्रारब्धानेच प्राप्त होते. म्हणून जसं पदरा पडलं पदरात पडलो आणि पवित्र झालं तर मरेपर्यंत ती आपल्या पतीचा संसार करते. ही आपली हिंदू धर्म संस्कृती शिकवते. पण पाश्चात्य संस्कृती मध्ये असं नाही बरं का. पाश्चात्य संस्कृतीमध्ये लग्न लागत असताना त्यांचे करार होतात, किती वर्ष आपण एकत्र राहायचं, पंधरा वर्ष का वीस वर्ष. एकदा पंधरा वर्ष झाले की त्यांचा करार संपला, आता ते दुसरं लग्न करू शकतात. ज्या महिलेने आपल्या मालकाला फोन करून बोलवलंय, अहो तुम्ही लवकरात लवकर घरी या, ती महिला आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे वागणारी नव्हती. मग पाश्चात्य संस्कृतीचं ती अनुकरण करणारी होती. तिचं आधी एक लग्न झालं होतं, पहिल्या मालकापासून दोन पोरं होती याच्या घरामध्ये.
याचं सुद्धा आज एक लग्न झालं होतं. पहिल्या पत्नीपासून दोन पोरं होती याच्या घरामध्ये, नंतर यांचं लग्न झाल्यावर यांना दोन पोरं झाली होती. म्हणून ते म्हणते लवकरात लवकर या, कारण तुमची पोरं माझी पोरं आपल्या पोरांना मारतायत. आता समजलं का? मला वाटतं एक वाक्य समजून सांगण्याकरता जर एवढी प्रस्तावना करावी लागते तर तुकोबारांचा चार चरणाचा अभंग आहे, मग त्याच्याकरता प्रस्तावना मांडतो. एक वाक्य लक्षात नाही का? संसार केल्यानंतर माणसाच्या अंतःकरणामध्ये वैराग्य निर्माण झालं पाहिजे आणि परमार्थ करून माणसाचं जीवन निश्चिंत झालं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल
तुम्हाला कॅमेऱ्यात यायचं आहे का? हा, मोकळं, मला मोकळं उभं राहायची सवय आहे. संसार केल्यानंतर माणसाच्या अंतःकरणामध्ये वैराग्य निर्माण झालं पाहिजे आणि परमार्थ करून माणसाचं जीवन निश्चिंत झालं पाहिजे. संसार करता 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 पुन्हा संसारच करत राहावा असं वाटत असेल तर समजून घ्यावं आपल्याला नीट नेटका संसारच करता आला नाही, कारण संसाराचं फळ आहे वैराग्य. म्हणजे संसाराचं फळ वैराग्य, अर्थात संसार करता करता संसाराचा त्याग करावा असं माणसाला वाटलं पाहिजे. पण पुढचं वाक्य आहे का, संसाराचा त्याग हा वैराग्याने झाला पाहिजे बरं, वैतागाने नाही. बरेच लोक संसाराचा त्याग करतात, तो काही वैराग्याने करतात आणि काही काही वैतागाने घर सोडून निघून जातात. कधी घर में हुई खटपट तो चल बाबा के मठ पर. खटपट झाले का मग मठ आठवतो. घरामध्ये सुनबाई ऐकत नाही, मुलगा ऐकत नाही आणि पत्नी भाव देत नाही, मग आमच्याकडे येतात, महाराज या वर्षी आषाढीची दिंडी कधी निघणार आहे? आता जेव्हा शक्ती होती, सामर्थ्य होतं, सत्ता होती, तेव्हा संसाराकरता राब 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 राबला, तेव्हा देवाकडे लक्ष दिलं नाही आणि आता घरातले कोणीच मानत नाही, मग आता तू परमार्थामध्ये. मला एक सांगा, एक सुकलेलं फुल आहे आणि दुसरं टवटवीत फुल आहे, तुम्हाला कोणतं आवडेल हो? आणि देवाला? बरोबर आहे की नाही? म्हणून कौमार्य अवस्थेपासूनच परमार्थाला सुरुवात केली पाहिजे. ही जी बालगोपाळ मंडळी आहेत, बालपणापासूनच आपण जो परमार्थ करतो ना, हा देवाला जास्त आवडतो. भागवतामध्ये असुर बालकांना प्रल्हादजी हाच उपदेश देतात. अरे म्हणे तुम्ही ही काय कूटनीती कपटनीती शिकतायत, अरे भगवंताचं भजन करा. ते असुर बालक सांगू लागले, ते भजन करणं कीर्तन ऐकणं हे म्हाताऱ्या लोकांचं काम आहे. म्हटले म्हातारपणी नाही नाही, कौमार आचार्य प्राज्ञो धर्मान भागवतानिह.
बालपणापासून कौमारी अवस्थेपासूनच जो परमार्थ केला जातो तो अधिक देवाला प्रसन्नता करत असतो. म्हणून म्हातारपणी परमार्थाला लागण्यापेक्षा, वाक्य लक्ष देऊन ऐका, म्हातारपणी परमार्थाला लागण्यापेक्षा परमार्थ करता करता माणसाला म्हातारपण आलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
घरामध्ये प्रतिकूल अवस्था निर्माण झाली की कोणालाही वैताग निर्माण होतो. काही वैतागाने घराचा त्याग करतात आणि काही काही वैराग्याने घराचा त्याग करतात. एका गावाला मी कीर्तनाला गेलो, बैठकीत बसलो. एक पंच्याहत्तर वर्ष वयाचे आजोबा डोक्याला हातून बसले होते. मी म्हटलं, बाबा एवढा मोठा बंगला तुमच्याकडं, नोकर चाकर तुमची, मुलं तुमची आज्ञाधारक, बँकेत पैसा भरपूर, दारामध्ये गाड्या आहेत, उंच उंच माड्या आहेत, मग एवढी सर्व संपत्ती असताना तुम्ही उदास का? असं म्हटल्यानंतर बाबा जरा फ्रेश झाले, माझ्याशी बोलायला लागले. म्हटले, महाराज तुम्हाला गाड्या आणि माड्या दिसतंय फुकट नाही बरं, याच्याकरता मी काय काय केलं असेल म्हणे. आता तुम्ही समजून घ्या काय काय केलं असेल तर. म्हटलं, बाबा तुम्ही सांगूनच द्या आता काय काय केलं तुम्ही तर. म्हणे, महाराज ही संपत्ती मिळवण्याकरता मी हाडाची काढ केले, रक्ताचं, दिवसाची, रात्रीचा, म्हणजे तुमनही पाठी वाटतंय, एवढे कष्ट केले तेव्हा ही संपत्ती पाहायला मिळाली. शेवटी त्या बाबाचं एक वाक्य होतं, महाराज मी आहे म्हणून बरं चाललंय, मी आहे म्हणून या पोरांना चटणी भाकर तरी खायला मिळते, एकदा मला जाऊ द्या, या पोरांना चटणी भाकर सुद्धा खायला भेटत भेटणार नाही. योगायोग असा की त्या बाबाचा मुलगा शेजारी उभा होता, तो लगेच समोर आला. म्हटले, महाराज खरंच आहे, जोपर्यंत म्हातारं जिवंत आहे तोपर्यंत आम्हाला चटणी भाकरच खावी लागणार आहे. मी म्हटलं, असं का बरं म्हणतो? म्हणजे आमचं म्हातारं एवढं कंजूस आहे, एवढं कंजूस आहे की बँकेमध्ये पैसा पडून पडून तिकडे सडायला लागला, पण घरामध्ये एक किलो तेल सुद्धा विकत आणू देत नाही. त्यामुळे म्हातारं जोपर्यंत तुम्हाला तोपर्यंत आम्हाला चटणी भाकरच खावी लागणार आहे. पण एकदा म्हातारा जाऊ द्या म्हणे, दररोज आम्ही श्रीखंड गुलाबजाम खात जाऊ. बरं वाटेल का आजोबाला? गुदगुला होतील? नाही नाही, कैसा विपरीत झाला तोची देह नव्हे तुझा. म्हाताऱ्याला वाईट वाटू लागला, अरे ज्यांच्याकरता हाडाची काळं केली ते जर माझा हा असा अपमान करत असेल, काय उपयोग माझ्या संसाराचा. पण मुलाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. तेवढ्यात म्हातारी स्वयंपाकघरातून आली. म्हणे, महाराज आमच्या म्हाताऱ्याचं वय आता पंच्याहत्तर वर्ष झालंय, आता देवाच्या मंदिरात जावं, नामचिंतन करावं, हरिपाठ म्हणावा, कीर्तन ऐकावं, ते सोडून देतात आणि आमच्या मुलाच्या संसारावर लुडबुड करतात. म्हटले, ज्या दिवशी आमचं म्हातारं शांत बसून देवाचं नाव घेईन त्या दिवशी मी सोन्याचा घास खाईन. म्हटले. म्हाताऱ्याला असा पश्चाताप निर्माण होतो, मुलगा अपमान करतो, पत्नी अपमान करते, ज्यांच्याकरता एवढे हाडाची काळं केली, रक्ताचं पाणी केलं, आणि ते जर आता असे उलट बोलत असतील तर महाराज आता मला संसारात राहायचंच नाही, मला संसाराचा त्याग करायचा आहे आणि तुमच्या बरोबर आळंदीला यायचंय. मला सांगा, बाबांनी संसाराचा त्याग केला, हा वैराग्याने केला का वैतागाने?
ज्याने वैतागाने घर सोडलं त्याला संसार नाही करता आला, ज्याने वैराग्याने घराचा त्याग केला त्याला खरा संसार करता आला. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
श्रीमद भागवतामध्ये कर्दम ऋषीची katha येते. katha फार मोठी आहे, मी फक्त मुद्दे सांगतो. कर्दम ऋषीच्या जीवनामध्ये कोणतीच कमतरता नव्हती. राहण्याकरता फिरण्याकरता तपश्चर्येने प्राप्त झालेलं काम्यक विमान होतं. कर्दम ऋषीची पत्नी देवहूती अत्यंत पतिव्रता, ती सुद्धा अनुकूल होती. कर्दम ऋषींना नऊ मुली झाल्या. अनसुयेसारख्या अरुंधतीसारख्या पतिव्रता मुली आहेत. जावई परम तेजस्वी तपस्वी, अत्रि ऋषींसारखे वशिष्ठ ऋषींसारखे परम तेजस्वी तपस्वी जावई प्राप्त झाले. आणि मुलगा साक्षात भगवान विष्णूच कल कर्दम ऋषींच्या घरी पुत्राच्या रूपामध्ये कपिल भगवंताच्या रूपामध्ये अवतीर्ण झाला. सांगा कोणती कमतरता आहे? पत्नी चांगली आहे, राहायला काम्यक विमान आहे, मुली चांगल्या आहेत, जावाई चांगले आहेत, प्रत्यक्ष मुलगा भगवान विष्णूचा अवतार आहे. कोणती कमतरता आहे? सर्व कमतरता, सर्व प्रकारची अनुकूलता असून सुद्धा विशिष्ट वय आलं, संसारातली जबाबदारी पार पाडली, कमंडल उचलला, वनामध्ये गेले तप करण्याकरता. अनुकूल अवस्थेमध्ये केलेला जो त्याग त्याला म्हणतात वैराग्य. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
म्हणून माणसाला संसाराचा वैताग नको यायला पाहिजे. संसारापासून माणसाला वैराग्य निर्माण झालं पाहिजे. जसं वैराग्य तुकोबारायांना प्राप्त झालं. तुकोबारायांना वैराग्य प्राप्त झालं का? तर तुकोबारायांनी नीट नेटका संसार केला, त्या संसाराचं फळ वैराग्य प्राप्त झालं. आणि मग तुकोबाराय म्हणतात, विठ्ठले चित्त.